समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Satara Sangli जिल्ह्यामधील मानाच्या पालखी सोहळ्यांचा शासकीय मानसन्मान यादीमध्ये समावेश होण्यासंदर्भात चालू पावसाळी अधिवेशनामध्ये आवाज उठवणार असल्याची ग्वाही कराड उत्तरचे आमदार मनोजदादा घोरपडे यांनी दिली आहे. खटाव तालुक्यातील म्हासुर्णे येथे वडगाव येथील जयराम स्वामी दिंडी सोहळ्याच्या मुक्कामा ठिकाणी आमदार घोरपडे बोलत होते. ते पुढे म्हणाले, राज्यातील महायुतीचे सरकार हे वारकरी आणि धार्मिक कार्य करणाऱ्यांच्या पाठीशी राहणारं सरकार आहे. आषाढी वारी दिंडी सोहळा व्यापक प्रमाणात साजरा व्हावा या उद्देशानं मागील युतीच्या शासनानं पालख्यांना मानसन्मान तसेच अनुदान योजना सुरू केली आहे. या योजनेत सातारा सांगली जिल्ह्यातील मोठ्या परंपरा असणाऱ्या दिंड्यांचा समावेश करावा अशी मठाधिपती विठ्ठल स्वामी महाराज यांची मागणी आहे. ही मागणी अतिशय रास्त आहे. या मागणीचा पाठपुरावा आपण चांगल्या पद्धतीनं करणार आहोत. त्यावेळी त्यांनी महाराजांचे शांततामय आंदोलन चुकीच्या पद्धतीनं प्रशासनानं स्थगित केल्याबद्दल नापसंती व्यक्त करून या विषयावरही अधिवेशनात आवाज उठवणार असल्याचं सांगितलं. यावेळी त्यांनी म्हासुर्णे परिसरातील शेती, पाणी आणि इतर रखडलेले प्रश्न तसेच पुसेसावळी मायणी रस्त्याचं दर्जेदार काम होण्यासंदर्भात आपण लक्ष घालणार असल्याचंही सांगितलं. यावेळी त्यांनी वारकऱ्यांचा पंढरपूरचा प्रवास सुखरूप व्हावा आणि वारकऱ्यांसह सर्वसामान्यांचे प्रश्न सुटण्यासाठी विठ्ठलाला साकडेही घातले. मठाधिपती विठ्ठल स्वामी महाराज यांनी प्रास्ताविकांनी स्वागत केले. यावेळी त्यांनी मानसन्मान तसेच वारकऱ्यांच्या इतर प्रश्नांबाबत उहापोह करत आमदार घोरपडे यांच्यासह इतर लोकप्रतिनिधींनी लक्ष घालण्याची मागणी केली आहे. दरम्यान श्री जयराम स्वामी दिंडी सोहळ्याचे उत्साहात प्रस्थान झाले आहे. मठामधून गाव प्रदक्षिणा करून दिंडीस प्रारंभ झाला. यावेळी अमरापूर आणि हिंगणगाव येथील दिंडी श्री जयराम स्वामी मठामध्ये प्रथमच विठुरायाच्या जयघोषात आगमन झाले. यावर्षी राजश्री आर्ट यांनी 20 फुटाची पालखी सोहळा रांगोळी काढली आहे. यावेळी पालखी सोहळा प्रमुख हरिभक्त पारायण श्री विठ्ठल स्वामी महाराज मठाधिपती श्री जयराम स्वामी मठ वडगाव पंढरपूर यांनी आलेल्या दिंडीचं स्वागत केलं आणि पालखी सोहळ्यास सुरुवात झाली. यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित असणारे भक्तगण, वारकरी, ग्रामस्थ, जयराम स्वामी विद्या मंदिरचे सर्व शिक्षक, विद्यार्थी यांनी ज्ञानोबा माऊलीचा नामाचा गजर करत फुगडी घालत आनंद घेतला. वडगाव येथील अजिंक्य बँडच्या सहभागानं प्रदक्षिणेस रंगत आली. श्री जयराम स्वामी रथ आकर्षक फुलांची सजावट करून बैलजोडीच्या साहाय्यानं हातामध्ये वीणा, भगवा पताका, टाळ, मृदुंग, वारकरी पोशाख घालून ज्ञानोबा तुकोबा विठू नामाचा गजर करत पायी चालत जातात. तसेच प्रत्येक मुक्कामाच्या ठिकाणी हरिपाठ, भजन, कीर्तन या सेवा होतात. म्हासुर्णे माईन येथील मुक्कामात ग्रामस्थांनी भाविकांनी दिंडी सोहळ्याचे उत्साहात स्वागत केले. विभूतवाडी शेनवडी महूद गादेगाव, विभूतवाडी शेनवडी महूद गादेगाव श्री जयराम स्वामी मठ वडगावकर पंढरपूर असा पालखी मार्ग राहणार आहे. कटफळ येथील चंद्रकांत बुरुंगले बंडगरवाडी यांच्या शेतात श्री जयराम स्वामी पालखीचा रिंगण सोहळा होणार आहे.
आणि त्यातनं जेवढा भाग या ठिकाणी राहतोय त्याला कशा पद्धतीनं पाणी देता येईल त्यासाठी सुद्धा सर्वेचं नियोजन मी कालच या ठिकाणी केलेलं आहे. माझ्यापर्यंत एका विषय आला की पाठपुरावा माझा मीच करत होतो.
तर रस्ता रुंदीकरण तर करून द्यायचं ठरलंय आता. 7.5 मीटरचा रस्ता आहे, हा आमचा चालला आहे, तो सुद्धा इथं 10 मीटरचा करण्यासाठी परवाच मी राजभोज म्हणून त्या प्रोजेक्टचे जे मेन अधिकारी आहेत त्यांच्या या ठिकाणी भेट घेतली. दोन्ही साईडला गटर तर करून द्यायचं ठरलंय 1200-1200 मीटर. अशा पद्धतीनं रस्त्यासंदर्भात सुद्धा येणाऱ्या बुधवारी मुंबईमध्ये संबंधित अधिकाऱ्यांची या ठिकाणी बैठक लावलेली आहे. खरं तर हा विषय वारकऱ्यांच्या समोर सांगायचा विशेष का गरजेचा वाटला तर येताना सरपंचांनी सांगितलं की महाराज 2-3 वेळा पाय घसरला तर त्या कामाला क्वालिटी चांगल्या पद्धतीने आली पाहिजे, त्या संदर्भात सुद्धा आपली या ठिकाणी भूमिका आहे. आणि प्रत्येक गोष्ट ही आपल्या प्रत्येकाच्या जीवनाशी निगडीत आहे. मग शेतीच्या पाण्याचा प्रश्न असू दे, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असू दे, रस्त्याचे विषय असू दे, आणि यामध्ये आपल्या सर्वांचा फार मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी ताकद या ठिकाणी मिळाली. आणि विशेषतः आमच्या लाडक्या बहिणींची तर ताकद अतिशय चांगल्या पद्धतीनं मी आज जे काय आपल्या पुढं आमदार म्हणून उभा आहे त्यामध्ये फार मोठा वाटा आमच्या लाडक्या बहिणींचा आहे. आणि पांडुरंगाच्या आशीर्वादानं तो इथनं पुढच्या काळात सुद्धा असाच आपला आशीर्वाद या ठिकाणी लाभावा आणि वारकऱ्यांचा आशीर्वाद असल्यावर तर काहीच कमी नसतंय, त्यामुळे तोही आशीर्वाद या ठिकाणी लाभेल. आणि जे काय आपले प्रलंबित विषय आहेत त्या संदर्भात ताकदीने या ठिकाणी शासनाकडे पाठपुरावा करून लवकरात लवकर ते सोडवण्याचं या ठिकाणी मी आपल्याला अभिवचन देतो. आणि या दिंडीच्या विषयाच्या संदर्भात सुद्धा ताकदीने या ठिकाणी पाठपुरावा करून आपल्याला न्याय देण्याच्या भूमिकेतून 100% मी माझी जेवढी ताकद आहे ती या ठिकाणी वापरीन. त्यामध्ये पांडुरंगाच्या आशीर्वादानं 100% यश येईल अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. पण आता विठ्ठलाला भेटायला निघालाय, पण जाताना आपली सर्वांनी चांगल्या पद्धतीने काळजी घ्यावी. शेवटी विठ्ठल पाठीशी असल्यावर काहीच कमी नसतंय, पण तरी सुद्धा आपण सर्वांनी व्यवस्थित त्या ठिकाणी जावं, दर्शन आपलं व्हावं आणि आपले जे काही मनातील सर्व इच्छा आकांक्षा त्या ठिकाणी पूर्ण व्हाव्यात. त्या ठिकाणी हे वर्ष शेतकऱ्यांसाठी अतिशय सुखसमृद्धी आणि भरभराटीचं जावं अशा पद्धतीचं या ठिकाणी मी विठ्ठलाकडं आपल्या सर्वांच्या माध्यमातून साकडं घालतो आणि आपल्या सर्वांच्या इच्छा आकांक्षा या ठिकाणी पूर्ण व्हाव्यात अशी अपेक्षा विठ्ठलचरणी करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुनर्वसन केले. ते मुघलांचं अतिक्रमण होत होतं आणि मठाला संरक्षणाची गरज होती. त्यावेळेला पूर्वीच्या काळी सरसेनापती घोरपडेने जागा चालवली आणि त्यांच्या काळानंतर आताच्या काळात आमदार साहेबांनी ती जागा चालवून आम्हाला न्याय निवाडा करावा, या परिसरातल्या लोकांचा तो विचारावा यासाठी सगळ्यांच्या वारकरी, ज्येष्ठ वारकरी निवेदन द्यावं आणि आमदार साहेबांचा पालखी सोहळ्याचा सत्कार होईल आणि कीर्तन पुढे चालू.
येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश घारगे, म्हासुर्णे. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या येरळा न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.